आईची शेवटची भेट राहूनच गेली. ह्रदयस्पर्शी कथा नक्की ऐका. सुजूताईचा फोन आला. संध्या, आई गेली ग सकाळी. काय सांगतेस ताई? अगं आज निघणार होते मी. अशी कशी गेली ती? हो, तुझ्या वाटेला डोळे लावूनच तिने प्राण सोडला बघ. माझं मन विषण्ण झालं. रडायचं होतं पण डोळ्यातून पाणी उघळत नव्हतं. नुसते स्पंदन चालू होते. प्रशांतला ऑफिसमध्ये फोन केला, लवकर या घरी आणि येताना शाळेतून मुलांना घेऊन या. आपल्याला निघायला हवं. आई गेली हो. बापरे, असं कसं अचानक? तू केव्हाच जायला हवं होतं. संध्याला प्रशांत म्हणाला. हो, आता काय करायला हवं? हो, आता काय करायचं आणि काय नको असं सगळं काही झालं. ते सगळं व्यर्थ. आईची शेवटची भेट मात्र राहून गेली. मी फोन ठेवला आणि कॉटवर पसरलेल्या बऱ्याच वस्तू आता मला वाकुल्या दाखवत होत्या. ज्या गोष्टी मी आईसाठी आणल्या होत्या आणि आज त्या मी घेऊन जाणार होते. परवाच तर फोनवर बोलली माझ्याशी, तेव्हा म्हणाली, संध्या कधी येशील गं? फार भेटावंसं वाटतं बघ तुला. बरेच दिवस झाले आली नाहीस. फारच संसारात गुरफटून गेलीस. आजकाल तुला आईला फोन करायला पण वेळ नसतो. हो आई येते ग, खरंच वेळ नाही ग. मुलांच्या शाळा, प्रशांतचं ऑफिस, घर, संसार यात दिवसभराचा वेळ कसा संपून जातो कळतच नाही. हो, चालायचंच ग. लेक सासरी गेली की तिची माहेरची माया पातळ होते बघ. सासर तिला आपलंसं होऊन जातं. असेच असते ग. नवीन नाती जोडली की जुन्या नात्याची किंमत थोडी कमीच व्हायला लागते. असो, याचा मला अभिमान वाटतो ग. पण कधी कधी या जबाबदाऱ्या पेलवताना आपली पण कोणीतरी वाट पाहत आहे याची जाण असावी ग. मी काय यावर्षी आहे, पुढच्या वर्षी कोणी बघितले. ठेवते फोन. आईने फोन ठेवला. का बरं आई एवढे निर्वाग्नीने का बोलली? काय सल हिच्या मनात? काही नाही, जायलाच हवं तिला भेटायला. आपण आज करू उद्या करू करता करता तिला फोन पण नाही झाला एवढ्यात. न राहून मी पुन्हा फोन केला. आई येते मी तुला भेटायला आणि येताना मी तुला घेऊन येणार आहे माझ्याकडे. तयारी ठेव. बरं, काय आणू येताना तुझ्यासाठी? मी विचारलं. काही नको, फक्त तू ये संध्या.
माझे काही तुझ्याकडे येणं खरं नाही, ते बघू नंतर, पण तू तर ये लवकर. आईशी बोलणं झालं आणि मी तिकीट बुक केलं. 2 दिवसानंतरचं बुकिंग मिळालं. असो, 2 दिवसानंतर तर 2 दिवसानंतर, पण जाणार ना मी तिला भेटायला म्हणत तयारीला लागले. 4 दिवसच जायचे म्हणून तेवढी व्यवस्था तर घरची लावायला पाहिजे. मुलांच्या शाळा, बाहेरचं खाणं नको म्हणून थोडासा जास्तीचा खाऊ करायला घेतला. आईला आवडतात म्हणून बेसनाचे लाडू करून घेतले. तिला काळा खजूर आवडतो म्हणून तोही आणला. 2 रेडीमेड ढोकळ्याचे पॅकेट टाकले. आईला ढोकळा आवडतो, करून खाऊ घालेल. आंबाड्यावरच्या 4-5 जाळ्या घेतल्या. मस्त आंबाडा घालते आई अजूनही, आणि त्यावर जाळी आणि आंबाड्याच्या उजव्या बाजूला आकड्यात खोचून पिवळा चाफा माळायची. पण आता फक्त आंबाडा उरला. बाबा तो चाफा आणि सुगंध घेऊन गेले. असो, जेवढे आठवेल तेवढेच बॅगेत भरत होते. आईच्या आवडीचा मोरपिशी रंग, त्या रंगाच्या 2 साड्या पण घेतल्या. आईचे मापाचं ब्लाऊज असतं ते पण शिवून नेलं असतं, पण जाऊ दे, टाकूया आपणच तिकडे गेल्यावर शिवायला म्हणत भरभर बॅग भरली. एक छोटा औषध ठेवण्यासाठी डब्बा देखील घेतला आणि म्हणून घेऊन ठेवला होता. आता त्यात तिची औषधं भरून ठेवेन म्हणून, म्हणजे कोणती गोळी विसरण्याचा प्रश्नच येणार नाही. आईला भाजणीचं थालीपीठ पण करून खाऊ घालेन, भरलं कारलं पण करेल. मनात नुसते मनसुबे. आता काही नवीन पदार्थ शिकले होते ते पण आईला करून खाऊ घालूया. तिकडे नकोच, इकडेच आईला घेऊन येई असं देखील मनात विचार केला. छान माहेर पण करूया तिचं. घरात सगळी तयारी करून कोठे काय ठेवलं त्याची नोट लिहून फ्रीजवर चिटकवून ठेवली. ताईला फोन केला. ताई, तू पण ये आईकडे, मी येते आहे. दोघींनीही ठरवलं. दादालाही फोन केला. तयारीला लागले खरं, पण मुलांना 4 दिवस एकटे सोडायचं पण जीवावर येतं. प्रशांतने त्या काळातच घरूनच काम करायचं ठरवलं होतं, म्हणून थोडी काळजी कमी झाली. आणि बघता बघता तयारीत 2 दिवस संपले. उद्या दुपारच्या गाडीनं निघाले, रात्री पोहोचेल. आणि येताना आपण आईला आग्रहच करूया, प्रशांतला बोलावून घेऊया आपल्याकडे, आणि प्रशांतला बोलावून घेऊया आपल्याला घेऊन जायला. मग आई तेव्हा प्रशांतला नाही म्हणणार नाही, येईलच बरोबर माझ्या. ताई जवळच राहत होती, ती नेहमीच यायची आईकडे. वेळ प्रसंगी दादाबरोबर उभी असायची. मी थोडी लांब आणि जास्तीच संसारात गुंफलेली. पण नाही, आता ठरवेन दर महिन्याला आईला भेटायला जाईल आणि न चुकता तिला रोज फोन करणार.
काय घ्यायचं राहिलं नाही ना म्हणत बॅग भरायला घेतली आणि इतक्यात ताईचा फोन. सगळंच संपलं गं, खरंच आई गेली, मला उशीर झाला पोचायला. प्रशांत म्हणाला होता, जा अर्जंटमध्ये तिकीटं काढून घे. मी म्हणाले असू दे, 2 दिवस मिळतात तर थोडी तयारीनिशी जाते आणि वाटल्यास परत तिकडे 2 दिवस राहील जास्त. नक्की काय हाती लागलं माझ्या, आता सगळंच संपलं. आईला कळलं होतं का आपण जाणार, म्हणूनच तिने मला फोन नव्हता ना केला. आता काय देऊ तिला, सगळंच द्यायचं राहून गेलं. आता मी गेले आणि नाही गेले तरी काय फरक पडणार होता. आई नेहमी म्हणायची, संध्या, कोणत्या कामाला किती महत्त्व द्यायचं ते समजून घेणं महत्त्वाचं, कारण कोणती वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. आज कळलं आई सगळं पण आज कळलं आई सगळं, पण आता काय उपयोग. प्रशांत दारात उभा होता. मला म्हणाला, आपण आधीच जायला हवं होतं. काय उपयोग दारात चारचाकी असूनही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.